नमस्कार, विशेष बातमी समोर येते. मोराळे येथील नरसिंह सरस्वती मंदिरात दत्त जयंतीची जय्यत तयारी. 14 डिसेंबरला विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. गुरुवर्य भालचंद्र पाटील काका. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे, गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. श्री दत्तात्रयांचा दुसरा अवतार म्हणून ओळखले जाणारे श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज मोराळे पेठ तालुका तासगाव येथील मंदिरात दत्त जयंतीची जय्यत तयारी सुरू असून दिनांक 14 डिसेंबरला विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्याचं गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांनी सांगितलंय. शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी 6 ते 9 अभिषेक व आरती, सकाळी 9 ते 12 भजन, दुपारी 12 ते 12:30 नामस्मरण, श्री दत्तप्रभूंचे आगमन आणि आरती पाळणा व ग्रंथवाचन, तसेच दुपारी 12:30 ते 1 भक्ताचं मनोगत व दुपारी 1 ते 2 गुरुवर्य भालचंद्र पाटील काका व गुरुवर्य संतोष दादा यांचं प्रबोधन मार्गदर्शन होईल असे गुरु नरसिंह स्वामी भक्त सूर्यकांत दादा पाटील यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाचा स्वामी भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन स्वामी भक्त रवींद्र स्वामी आबा यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळेतर्फे दत्त जयंती सालावादाप्रमाणे होतच असते आणि ह्या दत्त जयंतीला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं नियोजन आपल्या सर्व भाविक भक्तापर्यंत, दत्त भक्तापर्यंत, अन्य भक्तापर्यंत पोचावं यासाठी दत्त जयंतीचं नियोजन आम्ही सांगतो. दत्त जयंती ही 14 डिसेंबर शनिवारी आहे 2024. दत्त जयंतीचं मोराळ क्षेत्रातलं जवळजवळ सर्व सेवेकरी भक्तांनी या ठिकाणी मंडप उभारणी ही पूर्वतयारी जवळजवळ 80% झालेली आहे. राहिलेली 20% तयारी ही दत्त जयंती दिवशी होत असते. तर दत्त जयंतीचं नियोजन असं आहे की सकाळी शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी 6 ते 9 दत्त महाराजांचा अभिषेक व आरती, त्यानंतर सकाळी 9 ते दुपारी 2:12पर्यंत भजन, दुपारी 12 ते 12:30 नामस्मरण व परमेश्वरा प्रत्यक्ष त्या दिवशी आगमन होतं. हे सर्व भाविक भक्तांना माहीत आहे. प्रत्यक्ष आगमन होऊन त्यानंतर त्यांचा पाळणा होत असतो या ठिकाणी, त्यानंतर आरती होती, त्यानंतर ग्रंथ वाचन आणि असा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी 12:30 नंतर जे त्या मोराळ क्षेत्रात आलेले जे अनुभवी भक्त असते ती की बाबा खरोखर प्रपंचातनं उद्ध्वस्त होणारे प्रपंच वाचले कसे, त्या ठराविक भक्तांचाच मधोगत बरेचसे भक्त असतात, पण काही ठराविक लोकांना संधी द्यावी की लोकांना बाबा ह्या क्षेत्रात काय होतं हे समजावं, ह्यासाठी थोड्याशा भक्तांचं मनोगत व्यक्त करायची एक अर्धा तासाची संधी आहे. त्यानंतर दुपारी 1 ते 2 पर्यंत आमचं मोराळ क्षेत्रातील आणि दत्तप्रभूंच्या भक्तिमार्गाबद्दल आध्यात्मिक मार्गदर्शन होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचं नियोजन आहे. सगळ्यांनी या शांततेत कार्यक्रम पहा. प्रत्यक्ष दत्त महाराजांचं या ठिकाणी कार्य बघायला मिळतं.